पहिला प्रश्न आहे, गोरिला एका दिवसात किती अन्न पचवू शकतो? पर्याय आहेत 10 किलो, बी 90 किलो, सी 50 किलो, डी 30 किलो. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी 90 किलो. पुढचा प्रश्न बघा, कोणत्या पिकाला कापायला जास्त टाईम लागतो? ए गहू, बी ऊस, सी ज्वारी, डी तांदूळ. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी ऊस. पुढचा प्रश्न बघा, कोणते शहर सूर्यनगर म्हणून ओळखले जाते? A Jaipur, B Hyderabad, C Maharashtra, D Jodhpur. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी जोधपूर हे शहर. पुढचा प्रश्न आहे, चार रंग असणाऱ्या फळाचे नाव काय आहे? ए पेरू, बी आंबा, सी कलिंगड, डी फणस. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी कलिंगड. पुढचा प्रश्न बघा, कोका कोलावर कोणत्या देशात बंदी आहे? A Bharat, B Korea, C चीन, डी अमेरिका. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी कोरिया. पुढचा प्रश्न आहे, खजूर खाल्ल्याने कोणता आजार बरा होतो? ए कॅन्सर, बी मधुमेह, सी मुतखडा, डी मूळव्याध. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी मधुमेह आजार. पुढचा प्रश्न बघा, सर्वात जास्त टोमॅटो उत्पादन कोणत्या देशात होते? A Bharat, B Norway, C Japan, D Africa. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक ए भारत देशात. पुढचा प्रश्न आहे, फुलपाखराचे जीवन किती दिवसाचे असते? ए 12 दिवस, बी 10 दिवस, सी 15 दिवस, डी 20 दिवस. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी 15 दिवस. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या देशात मांजरीला मारल्यास फाशीची शिक्षा होते? ए रूस, बी जपान, सी मिस्र, डी अमेरिका.
या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी मिस्र. पुढचा प्रश्न आहे, जास्त रताळे खाल्ल्याने कोणता त्रास होऊ शकतो? ए कावीळ, बी मुतखडा, सी शुगर, डी दमा. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी मुतखडा. पुढचा प्रश्न आहे, नर्मदा नदी कोठून उगम पावते? ए हिमालय, बी विंध्य, सी सहित पर्वत, डी अरावली पर्वत. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी विंध्य पर्वत. पुढचा प्रश्न आहे, बिहार राज्याचा राज्यपक्षी कोणता आहे? ए मोर, बी सारस, सी गरुड, डी हंस. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी सारस. पुढचा प्रश्न बघा, महाराष्ट्रातील सर्वात फालतू नेता कोणता आहे? A Devendra Fadnavis, B Sharad Pawar, C Ajit Pawar, D Eknath Shinde. मित्रांनो, तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. नक्की उत्तर कमेंट करून सांगा. पुढचा प्रश्न बघा मित्रांनो, पाकिस्तान या देशाची राजधानी कोणती आहे? A Islamabad, B Lahore, C Paris, D Thimphu. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए इस्लामाबाद. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, कारण अशाच प्रकारचे नवनवीन महत्त्वाचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचत राहतील. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.